मंत्री संजय शिरसाट यांच्या प्रतिमेला शिवा संघटनेच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
महात्मा बसवेश्वर महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याचा आरोप करत शिवा संघटनेने मंत्री संजय शिरसाट यांच्या प्रतिमेला जोडेमार आंदोलन केले. बसवेश्वर सर्कल येथे सोमवारी हे आंदोलन झाले. शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेचे संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या सूचनेनुसार हे आंदोलन करण्यात आले. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष शरणराज केंगनाळकर म्हणाले की शिरसाट यांनी महात्मा बसवेश्वर महाराजांचा विधिमंडळात एकेरी उल्लेख केला, त्यामुळे लिंगायत समाजात प्रचंड असंतोष पसरला आहे. बसवेश्वर महाराजांचे अनुयायी हा अवमान कदापि खपवून घेणार नाहीत, त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. या आंदोलनात संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद पाटील, जिल्हा अध्यक्ष राजकुमार सारणे, अक्कलकोट संपर्क प्रमुख संगमेश्वर कांबळे, वीरशैव लिंगायत समाजाचे गणेश चिंचोळी, महांतेश पाटील, महेश इजगे, शिवा रामपुरे आदी सहभागी झाले होते.